सूत्र दोनशे चव्वेचाळीस. बहुनात्र किमुक्तेन ज्ञाततत्वो महाशयः भोगमोक्ष निराकांक्षी सदा सर्वत्र नीरसः. इथे अजून जास्त सांगण्यात काय प्रयोजन आहे? तत्वज्ञानी महापुरुष तर भोग आणि मोक्ष या दोन्हींच्या आकांक्षेतून सदैव मुक्त आणि सर्वत्र विरागी वृत्तीनं जगत असतो. नाथ सांगतात, माणसाच्या मनातील आशा, आकांक्षा, विकार, अहंकार, आसक्ती त्याला भोगाच्या दिशेनं नेतात. आत्मज्ञानाअभावी माणूस त्याच अंधाऱ्या दिशेनं सुखाच्या आणि आनंदाच्या, शांतीच्या आशेनं धडपडत जात राहतो, परंतु त्याच्या हाती काही लागत नाही. संसारातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त व्हावा या आकांक्षेपायी तो नानाविध साधना मार्गांवरही फिरून येतो, परंतु अंतिम पूर्ण स्थिती आणि परमशांती, सदानंद प्राप्त करायचा असेल तर ही सुद्धा आकांक्षा सुटायला हवी हे त्याच्या ध्यानात येत नाही. कारण स्वतःच्या साधना मार्गाचाही अभिनिवेश, अहंकार निर्माण होऊ शकतो आणि पूर्णत्वाला जायचं तर आसक्ती, अहंकार यांचा लवलेशही घातक ठरतो. ज्ञानी माणसाला हे नेमकं भान असतं. तो भोगाची लालसा आणि मोक्षाची इच्छा या दोन्हीपासून सहजमुक्त झालेला असतो. संसारात आणि व्यवहारात योग्य रीतीनं वावरत असतो, पण रत नसतो. त्याचं चित्त पूर्णपणे विरक्त असतं. व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यातील आणि यामागील आसक्तीपासून तो सहज आणि पूर्णपणे मुक्त झालेला असतो. एखादं परिपक्व फळ झाडापासून अलगद विलग व्हावं, गळून पडावं, त्याप्रमाणे ज्ञानी माणूस या संसारातील आसक्ती, विकार, अहंकार यापासून अलगद निवृत्त होतो. ही त्याची निवृत्ती त्याच्या सर्व व्यवहारात सर्वत्र सदैव पाझरते, इतरांनाही अनुभवाला येते. आसक्ती, विकार आणि अहंकार यापासून मुक्ती हीच खरी मुक्ती, हाच खरा मोक्ष हे आता मुद्दाम वेगळं सांगण्याचं प्रयोजन उरलेलं नाही, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.